लाडक्या बहिणींनो, मोबाईलचे मेसेज चेक करा. हो, पडले पैसे, पडले पैसे, हप्ता आला, हप्ता पडला. तर ज्या हप्त्याची तुम्ही सर्वजण आतुरतेने वाट बघत होते तो हप्ता म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता. तो नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला आहे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. 1500 रुपये थेट जमा झाले. हो, थेट जमा झाले. चेक करा सर्वांनी, पटापट पटापट चेक करा मोबाईलचे SMS. हप्ता जमा झालेला आहे बहिणींनो. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी खुश खबर राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी. हा, बोललं जात होतं की 3000 रुपये जमा होईल, परंतु काही त्यामध्ये एवढा दम नाही. मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो होतो की चर्चा तर भरपूर चालली होती की 2 महिन्याचे येईल. मला पण वाटत होतं की 3000 रुपये येतील, परंतु त्यावरती पाणी फिरलं आणि 3000 रुपये नव्हे तर फक्त 1500 रुपयेच जमा झालेले आहेत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. नोव्हेंबरचा 17वा हप्ता आलेला आहे, बरोबर? ठीक आहे, 1500 रुपये जमा झाले. कमेंटमध्ये सांगा ज्यांना ज्यांना हप्ता आला त्यांनी.